चंपाषष्ठी निमित्त गंगा घाटावरील स्वयंभू श्री खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली. महाराष्ट्राचे कुलदैवत मल्हारी मार्तंड अर्थात श्री खंडेराव महाराजांच्या गंगा घाटावरील मंदिरात परंपरेनुसार पूजेचे मानकरी सोमनाथ बेळे यांच्या देवघरात असलेल्या खंडेराव महाराजांच्या चांदीच्या टाकाचा पहाटे महाअभिषेक, महाआरती व षडोपचाराद्वारे पूजाविधी पार पडला. त्यानंतर खंडेराव महाराजांची पालखीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मंदिरातही महाअभिषेक, आरती आदी पूजाविधी आटोपल्यावर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. आपल्या घरातील खंडेराव महाराजांची मूर्ती, टाक, दिवटी, बुदली देवाला भेट देण्याची परंपरा असल्याने बहुतांश भाविक देवाला देवाची भेट करण्यासाठी येत असतात. यावेळी असंख्य भाविकांनी खंडेराव महाराजांच्या नावाने तळी भरली. भंडारा खोबऱ्याची.
यांनी माहिती दिली.
आपलं खंडोबाचं जे नवरात्र असतं ते दरवर्षी येतं. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असं षडरात्र म्हणजे नवरात्र असतं. आज चंपाषष्ठी म्हणजे आपण जे हे 6 दिवसाचं नवरात्र करतो त्याची सांगता आज नवरात्राने होते, म्हणजे चंपाषष्ठीला होते. चंपाषष्ठीला आपल्या घरी जो मोठा पितळीचा देवाचा टाक आहे खंडेराव महाराजांचा, त्यांच्या सकाळी 7:30 7पर्यंत आपण यात्रा काढतो, छोट्या प्रमाणात मिरवणूक काढतो आणि तो वाजत गाजत आपल्या मंदिरामध्ये येतो. मंदिरामध्ये नेतो, जे आपल्या गंगेच्या काठाचे जे आपलं पुरातन मंदिर आहे तिथे तो दर्शनाकरता ठेवला जातो. आणि रात्री 12 ते 1पर्यंत संपूर्ण आपल्या नाशिकमधले जेवढे सगळे भाविक आहेत, ज्यांच्या घरी कुलधर्मकुळा प्रत्येकाच्याच घरी असतो कुलधर्म कुळाचार, ते तिथे देवदर्शनाला येतात, आपल्या घरातले देव भेटवायला घेऊन येतात आणि देवाला नैवेद्य घेऊन येतात. नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी असते, नंतर वांग्याचं भरीत असतं, भाकरी असते आणि कांदा असतो. चातुर्मासामध्ये ज्यांचं कांदा लसूण बंद झालेलं असतं ते आज त्या देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर त्यांचं मग कांदा लसूण आज चालू होतं. अशाप्रमाणे संपूर्ण यात्रा आपली संपन्न होते.
खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांच्या 1 ते 1.5 मैल रांगा लागल्या होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.